सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष धुळे शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये वीज पुरवठा खंडित झालाय पंधरा तास उलटूनही शहरातील अनेक भागात वीज वितरण कंपनीच्या वतीने शहरातील विविध ठिकाणी पुरवठा सुरळीत करण्यात न आल्याने संतप्त नागरिक व धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांनी वीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता यांना घेराव घालत चांगलेच धारेवर धरले तसेच महिला पदाधिकाऱ्यांकडून अधिकाऱ्यांना बांगड्यांचा देत वीज पुरवठा त्वरित सुरू होत आहे अशी अनेक तक्रारी अनेक महिन्यापासून स्वातंत्र्याने माझ्याकडे येत होत्या परंतु लोकसभेची निवडणूक असल्याकारणाने आचारसंहिता लागू होती म्हणून आम्ही काही आंदोलनं वगैरे केली नाही पण त्या अधिकाऱ्यांना आमच्या कार्यालयात बोलवून त्यांना सूचना केल्या की वीज पुरवठा सुरळीत करा परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज आठ आठ दहा दहा वेळेस वीज गुल होते त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे येऊन आलो आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे दुसरे अधिकारी आहे त्यांना घेराव घातला आमच्या महिला टीमने आमची जी महिला अध्यक्ष आहे दीपा मॅडम आणि बाकीचे शाहिदा मॅडम अकिला मॅडम बाकी आमचे जे कार्यकर्ते त्यांनी बांगड्यांचा आहेर त्या अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना दिला आणि आम्ही त्यांना चांगलं प खणक सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आठ दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि जे काही तक्रारी आहे लोकांचे जे क पोल वाकलेले आहे ते दुरुस्त करा डिप्या जे जळालेले आहेत त्या दुरुस्त करून आठ दिवसाच्या आत तुम्ही त्याचा युद्धपातळीवर काम करा नाहीतर आठ ते दहा दिवसानंतर मी आणखी इथे येईल आणि जर पुढे मी मला इथे येण्याची गरज पडली तर मी इथून लवकर उठणार नाही अशी तंबी त्यांना दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की शहरातील जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्णपणे युद्धपातळीवर सोडवण्याचा प्रयत्न आत्ताच्या घ घडीपासून सुरू करतो आहे आणि आठ ते दहा दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहे धुळे शहरातील रोड परिसरात असलेल्या अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात धडक देत तीव्र आंदोलन करण्यात आलंय यावेळी एम आय एम पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर दिला तसेच आमदार फारुख शहा यांनी जोपर्यंत शहरातील वीज पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांच्या दालनातच ठिय्या मारून बसेल अशी भूमिका घेतल्यानंतर वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली यानंतर अधिकाऱ्यांनी त्वरित वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या दिलेल्या आश्वासनानंतर आमदार यांनी आंदोलन मागे घेतले नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे